सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. आज भोसरी लांडेवाडी या ठिकाणी आम्ही एक मुलाखत देतो की वैष्णवी हगवणे ह्याच्या हिच्या संदर्भात एक आमची एक बारकी बहीण, आमची मुलगी, आमची ताई ह्या मुलीवरती खूप अन्याय झालेला आहे आणि त्यांच्या त्यांच्या तिच्या पूर्ण घरावरती बी अन्याय झालेला आहे. आणि तिच्या ज्या सासरवाडीच्या लोकांनी म्हणजे हगवणे कंपनी त्यांचं आडनावच हगवणे, संडासासारखं त्यांचं अपेक्षा आहे, त्यांची संडासारखं तोंड आहे त्यांचं. तर हगवणे यांचं नावच बदनाम आहे. मेन गोष्ट पहिले हगवणे नावाची बदनाम आहे, यांच्या तोंडावर सगळ्या महाराष्ट्राच्या लोकांनी हागाय पाहिजे. आणि दुसरी गोष्ट की जो आय जी एवढा ज्याला जो आय जी हगवण्यांचे मेहुणे सुपे, तर त्यांची तात्काळ एक तर पद त्यांचं काढावं आणि त्यांची बदली नको. त्यांची पहिले ना पाचशे स्टॅम्प पाचशे ह्याच्यावरती आहे ना या गोष्टी त्यांच्यावर पहिला पहिला गुन्हा दाखल त्यांच्यावरती. तर माझं म्हणणं एवढंच आहे की अशा नराधमांना ते इथून काढावं, नाही तर उद्या यांना मग ही जी पाच जण जी जाते ना आता जेलला अठ्ठावीस तारखेनंतरून, यांना आहे ना व्ही आय पी तिथं भेटणार, सगळ्या गोष्टी खाणं पिणं चिकन मटन सगळं भेटणार. तर अशा गोष्टी व्हायला नाही पाहिजे. यांना आहे ना पूर्ण व्यवस्थित जसा गुन्हेगार असतो गुन्हेगाराप्रमाणेच यांना सजा भेटायला पाहिजे, हीच आमची मागणी. आमची वैष्णवी ताईला माझ्या पूर्ण कुटुंबाकडनं, पिंपरी शहराकडनं व आमच्या पूर्ण भोसरी गावाकडनं भावपूर्ण श्रद्धांजली. आणि आमच्या बहिणीच्या पाठीमागं आम्ही आयुष्य जे तिला झाले, तिच्या बाळाच्या पाठीमागं, तिच्या घरच्यांच्या पाठीमागं, तिच्या आईवडिलांच्या पाठीमागं आम्ही आमच्या जेवढ रक्तामध्ये जेवढ जेवढं आमच्या जीवात जीव आहे आम्ही त्यांच्या पाठीमागं हमेशा राहणार, एवढं मी सांगतो. आणि सर्व महाराष्ट्र सगळ्या महिलांनी फक्त एवढं होतं, माझी आई, बहीण, ताई, काका, मामा सगळ्यांना बोलतो की कोणचीही मुलगी देताना विचार करून पोरगी द्या, फक्त हेच माझी मागणी आहे. गरिबाच्या घरात द्या, पण चार वेळा विचार करून द्या.